स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी घेण्याच्या आदेशाचा पुनरुच्चार. राज्यातील निवडणुकीबाबत सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा आदेश. राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करताना दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी जाहीर केली होती. मात्र राज्यातील चोवीस नगर परिषद आणि नगरपंचायतींना निवडणुका आयोगाने आयोगाकडून न्यायालयीन प्रक्रियेमुळे स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे त्या निवडणुकांसाठी वीस डिसेंबरला मतदान आणि एकवीस डिसेंबरला मतमोजणीची तारीख राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केली होती. मात्र याविरोधात नागपूर खंडपीठात दाखल झालेल्या याचिकेनंतर सर्व मतमोजणी एकवीस डिसेंबरला करण्याचे आदेश देण्यात आले होते. या नागपूर खंडपीठाच्या आदेशावर सर्वोच्च न्यायालयानेही शिक्कामोर्तब केलंय. सर्व मतमोजणी एकवीस डिसेंबरलाच होणार, असं आजच्या पाच डिसेंबरच्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय. नागपूर खंडपीठाने दोन दिवसांपूर्वीच सर्व नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचे निकाल एकवीस डिसेंबरला लावण्यासंदर्भात निकाल दिलाय. या आदेशाला आव्हान देण्यासाठी राजकिरण बर्वे आणि कारंजा येथील ए I am I एमचे प्रदेश उपाध्यक्ष मोहम्मद युसुफ पुंजाणे यांनी संयुक्तरित्या सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने यांची याचिका फेटाळली असून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा आदेश कायम ठेवलाय. उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे निवडणूक कार्यक्रमाला बाधा नको यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाल जयमाला बागची यांच्या खंडपीठाने एकवीस डिसेंबरला मतमोजणी कायम ठेवली आहे. त्यामुळे उच्च न्यायालयांमधील या संदर्भातील सर्व याचिका निकाली काढण्याचे आदेश दिले आहेत. तसेच महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी घेण्याच्या आदेशाचा पुनरुच्चार केलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या या आदेशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठरलेल्या वेळापत्रकानुसार होणार आहेत हे स्पष्ट आहे. तसेच आता कुणीही याचिका दाखल केली तर एकवीस डिसेंबरलाच मतमोजणी होणार हे देखील स्पष्ट झालंय. राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपंचायती आणि बेचाळीस नगरपंचायतींचा कार्यक्रम चार नोव्हेंबर रोजी जाहीर करण्यात आला होता. मात्र काही नगर परिषदांमध्ये उमेदवारांनी न्यायालयात धाव घेतल्यामुळे चोवीस नगर परिषदांच्या निवडणुका लांबणीवर म्हणजेच वीस डिसेंबर रोजी घेण्याचा आणि त्यांची मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी घेण्याचा सुधारित कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केला होता. याला काहींनी आक्षेप घेत नागपूर खंडपीठात याचिका दाखल करत सर्व निकाल एकवीस डिसेंबर रोजीच जाहीर करण्याची मागणी केली. ही मागणी मान्य करत नागपूर खंडपीठाने तीन डिसेंबर रोजी मतमोजणीही एकवीस डिसेंबरला करण्याचा आदेश दिले. म्हणजे दोन डिसेंबर आणि वीस डिसेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकांची मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजीच करण्याचे आदेश दिले आहे. याला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. ती याचिका आज दिनांक पाच डिसेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने निकाली काढली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.